नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महत्त्वाच्या निवडणुकांच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात पुणे जिल्ह्यातील गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या. आपलं गाव आपली बातमी. संसदेतील प्रश्न, जनतेचा विकास, दिलेली आश्वासने पूर्ण करण्याचे प्रभावी माध्यम म्हणजेच खासदारांना मिळणारा पाच वर्षातील पंचवीस कोटींचा निधी. नेहमीच निधीच्या फुशारक्या मारणारे बारामती, शिरूर, मावळ, पुणे मतदारसंघातील खासदार हे निधी खर्च करण्यात त्यांना राष्ट्रीय सरासरी सुद्धा खासदारांना गाठता आलेली नाही. खासदार निधी खर्च करण्यात बारामती मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सर्वात कमी म्हणजेच बारा कोटी बासष्ट लाख रुपये खर्च केलेत, तर अनिल शिरोळे यांनी सुळेंपेक्षा जास्त निधी म्हणजे सोळा कोटी बारा लाख रुपयांचा निधी खर्च केला. मावळातील श्रीरंग बारणे यांनी पंधरा कोटी दहा लाख रुपये खासदार निधी पाच वर्षात खर्च केला, तर सलग तीन टर्म विजयाचे हॅट्रिक मारणारे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अन्य तीन खासदारांच्या तुलनेत सर्वाधिक म्हणजे सतरा कोटी पंधरा लाख रुपये निधी खर्च केला असला तरी राष्ट्रीय सरासरी चारही खासदारांना गाठता आलेली नाही. पुणे लोकसभा मतदारसंघातील भाजप, शिवसेना, रिपाई महायुतीचे उमेदवार गिरीश बापट यांच्या प्रचारार्थ आयोजित पत्रकार परिषदेत रामदास आठवले यांनी वंचित बहुजन विकास आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्यावर चांगल्याच टीकेच्या फैरी झाडत आंबेडकरांनाही महायुतीत सामील होण्याची ऑफर दिली आहे. दरम्यान वंचित बहुजन विकास आघाडी जरी राज्यात असेल तरीही त्याचा फायदा हा महायुतीलाच होणार असल्याचं आठवले यांनी सांगितले. भाजप शिवसेना हा पक्ष आश्वासने पाळणारा आहे, त्यामुळे सर्वच पक्षाला या ठिकाणी न्याय मिळतो असेही आठवले यांनी आपल्यालाही विधानसभेत न्याय मिळेल असे एक प्रकारे स्पष्ट केलंय. रेवड्यावरचा पैलवान असा भाजपचे उमेदवार गिरीश बापट यांनी माझा उल्लेख केला, तर त्यांना सतपाल आणि हरिश्चंद्र बिराजदार यांच्या कुस्तीचा इतिहास माहिती नसावा. सतपालांना पुण्यात चारी मुंड्या चीत करणारे हरिश्चंद्र बिराजदार हे माझे आदर्श आहेत, त्यामुळे सत्तेत राहून मस्तवाल झालेल्या बापटांना आम्ही निवडणुकीत बिराजदार यांचा हिसका दाखवून चारी मुंड्या चीत करू अशी झणझणीत टीका उत्तर काँग्रेस आघाडीचे उमेदवार मोहन जोशी यांनी बापटांवर केली आहे. ते काँग्रेसच्या संवाद यात्रेच्या सांगता सभेत बोलत होते. एकदा युती केल्यानंतर गद्दारी करण्याचा माझा स्वभाव नाही. बारामती मतदारसंघाचे उमेदवार कांचन कुल यांना जिंकून घेण्यासाठी संपूर्ण ताकद उभी करणार अशी माहिती पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांनी दिली आहे. ते बारामतीत पत्रकारांशी बोलत होते. राहुल कुल राष्ट्रीय समाज पक्ष सोडू शकत नाही, ते कायम माझ्या सोबत असतील, याच पक्षात राहतील असंही जानकर म्हणालेत. त्याचबरोबर मी युतीसोबत असलो तरी माझं कब्बशी चिन्ह सोडणार नाही यावर मी ठाम आहे. मात्र महाराष्ट्राच्या युतीच्या बाजूने ताकद उभी करणार असून बारामती आणि माढ्याला मी जास्त वेळ देणार असल्याचंही जानकरांनी सांगितले. पुरंदरमधील प्रस्तावित विमानतळाच्या प्रकल्पाची जागा बदलण्याचा शब्द द्यावा तरच मतदान करणार, अन्यथा आगामी लोकसभा निवडणुकीत सात गावे बहिष्कार टाकणार असल्याचं निश्चित असा आक्रमक पवित्रा पारगाव मेमाने येथील ग्रामस्थांनी घेतला. राष्ट्रवादी आणि काँग्रेस आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ घोंगडी बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यात ग्रामस्थांनी पदाधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले.
लोकसभा निवडणुकीत वर्षानुवर्ष पवार साहेबांच्या शब्दात राहिलो, मग आमची दखल का घेतली जात नाही? आमचा विमानतळाला जमीन देण्यास विरोध आहे, मात्र विमानतळाच्या प्रकल्पाला नाही. त्यामुळे विमानतळाच्या प्रकल्पाची जागा बदलावी, अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या संदर्भात लवकरच खासदार सुप्रिया सुळे या ग्रामस्थांशी, शेतकऱ्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष जालिंदर कामठे यांनी दिली आहे. SHRUR LOKSABHA मतदारसंघातील युतीचे उमेदवार खासदार आढळराव पाटील तर राष्ट्रवादीचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या प्रचार सभा, रोड शो चांगला जोर धरताना दिसत आहे. हडपसरमध्ये आढळराव पाटील यांनी भव्य प्रचार रॅली काढली, त्यात नागरिकांचा प्रचंड असा प्रतिसादही लाभला. तर दुसरीकडे ग्रामीण भागात त्याचबरोबर शहरी भागात देखील अमोल कोल्हे प्रचार दौरे करत आहे. त्याही ठिकाणी कोल्हेंच्या रॅलीला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे आढळराव आणि कोल्हे यांचे शक्ती प्रदर्शन पाहून निवडणुकीत बाजी कोण मारणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर, श्रीगोंदा, पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव, खेड, जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती, इंदापूर, दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी, मावळ, हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड, भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.